नमस्कार, मी अजय कांबळे. आज हरंगुळमध्ये आहे आणि harangul खुर्दमध्ये आज आपले आमदार अमित भैया देशमुख हे आज इकडच्या समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. तर चला तर मग आज आपण आपल्या या harangul खुर्दमधील नागरिकांना, इथले सरपंच आहेत त्या ताईंना विचारूयात की आज आमदारासोबत जे काही तुमची चर्चा झाली तर त्या चर्चेमधून तुम्हाला काय वाटतं? ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव श्रीदेवी मनोहर झुंजे, मी या गावचे सरपंच आहे आणि आज आम्ही हा कार्यक्रम नियोजित केला होता. खूप छान पद्धतीनं कार्यक्रम पार पडला आणि साहेब आले आणि आम्ही ज्या पद्धतीनं प्रश्न विचारले लोकांनी तसं त्यांनी त्यांनी त्या शंकांचं निरसन केलं आणि त्यांनी आश्वासनं दिलीत. आता आम्हाला पूर्ण काही कुठले शंका काही मांडल्या होत्या त्यांचं निरसन केलं त्यांनी, त्यांच्या शब्दामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि आम्हाला गावकऱ्यांना पण ते पटलेलं आहे आणि त्यांनी पूर्ण आम्हाला 100% खात्री अशी वाटते आम्हाला की त्यांनी एवढं ह्याच्यानी बोललेलं आहे त्या अर्थी आमचे हे शंकांचे निरसन होईलच आणि खूप छान पद्धतीने त्यांनी हे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. भैया आले त्याबद्दल आम्हाला पण आभार आहे.
harangul खुर्दमधील जे काही यापूर्वीचे या ठिकाणचे जे काही एक प्रॉब्लेम होते तर ते प्रॉब्लेम काही सॉल्व्ह झाले आणि काही जे राहिलेले आहेत, तर मग चला तर मग आपण विचारूयात की जे बाकीचे राहिलेले आहेत ते पण दुरुस्त होतील का किंवा ते करून घेतील का? सर, आपलं नाव?
मी आनंद धोंडीराम पवार या गावचा उपसरपंच या पदावर आहे. तर साहेबांनी आज Janta darbar घेतली, प्रत्यक्ष निवेदन द्या म्हणले, म्हणजे प्रत्येक कुणाचे अडीअडचण असतील, शेतरस्ते असतील, स्मशानभूमीचा असेल, सार्वजनिक कामाचे असतील, काही तंडावस्तीमधले असतील, दलित समाजाचे काही असतील, सर्व त्यांनी निवेदन स्वतः गेले आणि आम्ही तर मागणी केलेलीच होती. जवळपास त्यांनी आम्हाला 2-2.25 वर्षामध्ये भैयासाहेबांनी आम्हाला 10 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला, गावांतर्गत दिला, BNC कडून दिला, सामाजिक विभागाकडून दिला, त्यानंतर जनसुविधेतून दिला आणि आमदार फंडातून आम्हाला असं पहिलं गाव आहे आमचं. आम्ही भाग्यवान, आमच्या भैयासाहेबाचा आमच्या डोक्यावर हात आहे. आतापर्यंत 40 लाख रुपये आम्हाला आमदार फंडातून दिले 2 वर्षात आणि त्यांचे मी आज शतशः आभारी आहे. आणि मी जनतेच्या प्रत्येक प्रश्नासाठी रात्री 12 वाजता जरी फोन केला तर मी उचलून त्यांच्या समस्याचं निरीक्षण करतो.
मागील काही कामामधले काही कामं आणखी राहिलेले आहेत उर्वरित, तर नागरिकांची अशी अपेक्षा आहे, नागरिकांचा असा आत्मविश्वास आहे की या येणाऱ्या काळामध्ये Amit Deshmukh साहेब हे पूर्ण करतील.